वर्ष 2025मध्ये पहिले सूर्यग्रहण 29 मार्च रोजी लागणार आहे. 2025मध्ये होणाऱ्या एकूण 2 सूर्यग्रहणांपैकी हे पहिले सूर्यग्रहण मार्च महिन्यात लागणार आहे. हे सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण असणार आहे. पण होळीच्या दिवशी झालेल्या पहिल्या पूर्ण चंद्रग्रहणाप्रमाणे हे ग्रहण देखील जगातील काही निवडक भागातच दिसेल. हे सूर्यग्रहण आशिया, आफ्रिका, युरोप, अटलांटिका महासागर, आर्क्टिक महासागर, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेत दिसणार आहे. पण उत्तर अमेरिकेतील प्रेक्षकांना सूर्यग्रहण पाहण्याचा सर्वोत्तम अनुभव मिळेल, कारण ते सूर्योदयाच्या सुमारास होईल. परंतु हे सूर्यग्रहण भारताच्या कोणत्याही भागातून दिसणार नाही. जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण लागते. जेव्हा चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकतो तेव्हा त्याला पूर्ण सूर्यग्रहण म्हणतात. पण या प्रकरणात चंद्र सूर्याचा फक्त एक भाग व्यापणार आहे, म्हणून त्याला आंशिक सूर्यग्रहण म्हणतात. मनोरंजक गोष्ट म्हणजे चंद्रग्रहण नेहमी सूर्यग्रहणानंतर सुमारे 2 आठवड्यांनी लागते. भारतीय प्रमाणवेळेनुसार सूर्यग्रहण 29 मार्च रोजी दुपारी 2:20 सुरू होईल आणि त्यानंतर सायंकाळी 6:16 सूर्यग्रहण समाप्त होईल. एकूण 4 तास सूर्यग्रहण लागणार आहे. चंद्रग्रहणाप्रमाणे सूर्यग्रहणही उघड्या डोळ्यांनी पाहणे सुरक्षित नाही. सूर्यग्रहण थेट पाहण्याचा सल्ला दिला जात नाही, कारण त्यामुळे डोळ्यातील रेटिनाला त्रास होऊ शकतो आणि डोळ्यांना कायमचे नुकसान होऊ शकते. सूर्यग्रहण पाहताना नेहमीच योग्य डोळ्यांची संरक्षण करणारे पर्याय वापरावे. आता हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ वैध राहणार नाही. साधारणपणे सूतक काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, परंतु हे ग्रहण भारतात प्रभावी नसल्यामुळे लोक त्यांचे दैनंदिन काम कोणत्याही अडथळ्याशिवाय करू शकतात. परंतु ग्रहण दरम्यान मंत्र जप आणि ईश्वराचे ध्यान करावे. हे सकारात्मक ऊर्जा वाढविण्यास मदत करतं. सूर्यग्रहण संपल्यानंतर स्नान करावे आणि घरात गंगाजल शिंपडावे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. ग्रहण दरम्यान भोजन आणि पाण्याचे सेवन करू नये. विशेष करून गर्भवती महिला आणि आजारी व्यक्तींचे लक्ष ठेवावे. केस, नखे आणि दाढीही काढू नये. खोटे बोलणे, झोपणे आणि कोणत्याही प्रकारचे अनैतिक काम करू नये. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी शिवणकाम किंवा भरतकामही करू नये असा सल्ला दिला जातो. यावेळी सूर्यग्रहण मीन आणि उत्तर भाद्रपदा नक्षत्रात होईल. ग्रहणाच्या वेळी सूर्य आणि राहूसह शुक्र, बुध आणि चंद्र देखील मीन राशीत असतील, ज्यामुळे या ग्रहणाचे महत्त्व आणखी वाढेल. ज्योतिषशास्त्रात ग्रहण योग अशुभ मानला जातो, कारण तो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात संभाव्य अडचणी आणि आव्हाने दर्शवितो. मंडळी, 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे.
चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाचा पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी काय आहे, तसेच पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात ते पाहूयात. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो, पाडव्याचा मुहूर्त काय? त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथीबद्दलही जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा Gudhi padwa तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. Gudhi padwa हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने हा पूर्ण दिवस शुभच मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. तर पाहूयात पाडव्याच्या दिवसातील 5 महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकता. त्यातील पहिला मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त, जो पहाटे असतो. 4:41 सुरू होऊन पहाटे 5:27 हा मुहूर्त असणार आहे. दुसरा मुहूर्त आहे विजय मुहूर्त, जो दुपारी 2:30 सुरू होऊन 3:19 असणार आहे. तिसरा मुहूर्त आहे संध्याकाळची वेळ, संध्याकाळी 6:37 ते 7 वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. तर चौथा मुहूर्त आहे अभिजित मुहूर्त, जो दुपारी 12:01 ते 12:50 असणार आहे. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीमधील Gudhi padwa हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी असा एक सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावर केले जाते. गुढीपाडव्याबद्दल सांस्कृतिक इतिहास जाणून घ्यायचा असेल तर ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असेही सांगितले जाते.
शिवाय श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण या राक्षसाचा पराभव करून याच दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना Shalivahan shak चालू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे आहे. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. पार्वतीचे लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून महिनाभर माहेरी राहते. तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. मंडळी, श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक समजूत आहे.